अमूलकडनं दूध घ्यायला हरकत नाही. महानंद, आरे, चितळे अशा तीन चार कंपनीचं नावं त्या जी आरमध्ये देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडनं आपण दूध घ्यावं आणि मग ते याचा असा करार आहे, ते पुढे लहान मुलांना द्यावं टेट्रा पॅकच्या माध्यमातून. मी इथं ठेवलेलं आहे सोळा रुपये किंमत आणि सत्तर चौऱ्याहत्तर रुपये एका लिटरची किंमत टेट्रा पॅकची. जेव्हा अठरा एकोणीसमध्ये हा करार झाला होता त्याच्यामध्ये सेहेचाळीस पॉईंट एकोणपन्नास पर लिटर असं अमूल, महानंद, आरे, चितळे यांच्याकडनं दूध घेऊन सरकारने पुढे ते देण्यात यावं. दुसऱ्या एका टेंडरमध्ये अमूल टेट्रा पॅकसाठी एकोणपन्नास पॉईंट पंच्याहत्तर रुपये हे तिथं करार झाला होता आणि वर्षभर तसं दूध त्या गरीब मुलांना देण्यात आलं होतं. टेंडर अटॅच केलेलं आहे. तेवीस चोवीसमध्ये तसंच टेंडर काढण्यात आलं, नवीन टेंडर काढण्यात आलं आणि त्याच्यामध्ये एकशे चौसष्ट कोटी रुपयाचं ते टेंडर आहे. त्याच्यामध्ये किती टेट्रा पॅक द्यायचे होते तर पाच कोटी एकाहत्तर पॅकेट्स दोनशे एम एलचे हे द्यायचा असा करार तिथं केला गेला. त्याच्यात नाशिक दोन कोटी साठ लाख, ठाणे एक कोटी सहासष्ट लाख पॅकेट्स, अमरावती अठ्ठ्याऐंशी आणि असं करून पाच कोटी एकाहत्तर लाख आहे. आता ह्याच्यामध्ये सहज आपल्याला मी विचारलं तर आज शेतकऱ्याकडनं दूध किती रुपयाला घेतलं जातं, तर एखादी चांगली कंपनी असेल, चांगल्या क्वालिटीचं दूध आजच्या काळामध्ये तीस रुपयाला घेतलं जातं आणि मग त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये काही फरक असेल तर रेट चोवीसपासून ते तीस एकतीसपर्यंत आहेत. आता आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती की शेतकऱ्याला पाच रुपये बिना अटी देण्यात यावे, यासाठी आम्ही लढलो, भांडलो, भांडल्यानंतर मग अटी काढण्यात आला. अजूनपर्यंत पाच रुपयाचं अनुदान शेतकऱ्याला मिळालेलं नाही. मग तीस रुपये आजच्या मार्केटमध्ये चांगल्या दुधाची जर किंमत शेतकऱ्याला मिळत असेल तर सहज याचा अभ्यास केला या नवीन कराराचा तेवीस चोवीसमध्ये जो दिला गेला त्याच्यामध्ये किती रुपयाला दूध या टेंडरमध्ये दिलं गेलं याचा अंदाज जर घेतला तर ते एकशे शेहेचाळीस रुपये पर लिटर असं हे दूध देण्यात आलेलं आहे.